दंडवत प्रणाम, मी अश्विनी. आपण डोंबेग्रामच्या लीळा ऐकत आहोत. ईश्वर स्पर्शाचा मार्ग भाग 2 या पुस्तकातून ह्या लीळा आपण आज श्रवण करत आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण सूर्याचा दृष्टांत पाहिला, आता त्याच पुढची लीळा ऐकूया. बाई, तुम्ही ही आमच्याशी पूर्वी कशा वागला होता, विसरलात काय? आम्हाला बसायला पाय पुसणे तर जेवणासाठी दुधी करट्याचे ताट. बाई हे ऐकून म्हणाल्या, बाबा आता बस, मला हे ऐकवलं जाणार नाही. मग सर्वज्ञ माहीम भटास म्हणाले, कशी प्रतीती आहे? माहीम भट म्हणाले, कर्म करावे, कर्म केलेले अंतःकरण शुद्ध होते. शुद्ध अंतःकरणामुळे वैराग्य उत्पन्न होते, वैराग्यामुळे ज्ञान उत्पन्न होते व ज्ञानामुळे मोक्ष मिळतो. सर्वज्ञ म्हणाले, कर्मापैकी नित्यकर्म ती प्रतिदिनाचा चरितार्थ चालवताना जी हिंसा होते तिच्या प्रतिवायाच्या दुःखाच्या परिहारार्थ गेली. कामिक कर्मे ती ज्या कामनाने केली त्याप्रमाणे फळाला गेली. मग कोणते कर्म उरले? मग अंतःकरण कसे शुद्ध होणार व वैराग्य कसे उत्पन्न होईल? मग ज्ञान कसे होईल आणि मोक्ष कसा मिळेल? हे सर्वच खोटं आहे. अविद्यायुक्त जीवाला स्वतःहून ज्ञान होत नाही. महिम भट्टांनी विचारलं, स्वतःहून ज्ञान का होत नाही, ज्ञान का होते? यावर चर्चा सुरू झाली. मग माहीम भट्टांनी मनाशीच म्हटले, खरंच गणपती अप्पो यांनी म्हटल्याप्रमाणे हे अत्यंत सुंदर व उच्च प्रतीची मराठी भाषा बोलतात. आता संस्कृत भाषेत चर्चा करू. मग संस्कृत भाषेत चर्चा सुरू झाली तेव्हा सर्वज्ञ संस्कृत सहज सुलभतेने बोलू लागले. जे अर्थ सांगितले ते माहीम भट्टांनी कधीही ऐकलेले नव्हते. संस्कृत भाषेत बराच वेळ चर्चा झाली. सर्वज्ञांनी माहीम भट्टास संस्कृत भाषेत सुद्धा निरुत्तर केले. माहीम भट गप्पच राहिले. मग सर्वज्ञ म्हणाले, सृष्टीमध्ये कव्हणे कारणे मुंचीजे ना एक परमेश्वरे विनहा सृष्टीमध्ये जीव जेतुले ही करी तैतुलेनी काईसेनही न मुंचे एका वाचूनही. अर्थात सृष्टीमध्ये परमेश्वराशिवाय इतर कशानेच मोक्ष मिळत नाही व सृष्टीमध्ये जीवाने परमेश्वराच्या ज्ञानयुक्त सेवादास्याच्या व्यतिरिक्त इतर काहीही केले तर तो कशानेच मुक्त होत नाही. तेव्हा माहीम भटाने सर्वज्ञांना विचारले, पण ज्या एकामुळे जीव मुक्त होतो तेही तर सृष्टीमध्ये कर्मभूमीतच आणि जीवाच्या कर्तृत्वावर आधारलेले आहे, त्यामुळे जीव मुक्त होतो आणि इतरामुळे होत नाही, असे का? सर्वज्ञांनी सांगितले, हे एक जरी सृष्टीतील कृत्य असले तरी पण त्यामुळे जीवाचा स्वभाव प्रकट होतो आणि इतरामुळे तो प्रगट होत नाही आणि स्वभाव प्रकट होतो तेव्हाच जीव मुक्त होतो. आता माहीम भटाच्या लक्षात आलं की स्वभाव म्हणजे स्वतःच्या आचारवयाचा धर्म. माहीम भटांनी पुन्हा विचारलं, जीजी ती एक क्रिया कृत्य कोणती जेणेकरून जीवात्मा जन्म मृत्यूच्या बंधनापासून सुटतो?
सर्वज्ञांनी सांगितलं, ती एक क्रिया परमेश्वराचे दास्य करणे होय. माहीम भट्टांनी सर्वज्ञांना विचारलं, जीजी, निराकार निर्वेश परमेश्वराचे दास्य कसे घडेल? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, तुम्ही म्हणता आहात ते तसेच परमेश्वराचे निरावयव निराकार आहे, परंतु कृपावशे सावयव होऊन अवतरतो आणि अवतरून आपले सन्निधान देतो. ते दास्य मोचक म्हणजे जीवास अविद्येच्या बंधनातून मुक्त करणारे असते. माहीम भट्टांनी स्वामींना विचारलं, जीजी, व्यक्ता अव्यक्त निरावयव निराकार परमेश्वराचे लक्षण ते कोणते? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, शक्तीच्या द्वारेच परमेश्वर आपले सर्व कार्य करवून घेतो. चक्रवर्ती सम्राट ज्याप्रमाणे प्रधानामार्फत राज्यकारभार चालवतो त्याप्रमाणे परमेश्वर आपली सर्व कार्य मायाशक्तीच्या द्वारेच करवून घेतात. तसेच परमेश्वराची सर्व कार्य त्यांच्या ठिकाणी असलेल्या सामर्थ्यरूप शक्तीचा द्वारे चालते. अव्यक्त स्वरूपात कोणतेच कार्य घडत नाही. माहीम भट्टांनी सर्वज्ञांना पुन्हा प्रश्न केला, जीजी, अव्यक्त निरावयव निर्विकार अशा परमेश्वराचं कार्य कसे चालते? यावर सर्वज्ञांनी माहीम भट्टास उद्धरण हे प्रकरण निरोपिले. सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, या सृष्टीमध्ये परमेश्वर मानवाचे शरीर धारण करून अवतरतात. तसेच मायावेश, मायादेह, मायेने निर्माण केलेले पूर शरीर ते मायपूर मायादेहाचा आकार धारण करून त्यात आपले स्वरूप ओततो. परमेश्वर अवताराची नखे, कातडी, केस इत्यादी सहित संपूर्ण देह म्हणजे शुद्ध चैतन्य होय. परमेश्वर अवताराच्या देहाची नखे, कातडी, केस इत्यादी सहित सर्व विभाग माया स्वरूपाची गवसणी घालून शुद्ध करते. सृष्टीमध्ये परमेश्वर अवतार धारण करतात, परंतु तो कधीच नुसत्या प्रापंचिक मूर्तीत अवतरत नाही. त्याचे शरीर माया व्यापून शुद्ध करते. परमेश्वर स्वीकारणार असलेल्या पूर्वसिद्ध देहात त्रिविध माया पुरुस्त होते. स्वतःचे स्वरूप त्यात आले ओतते. जड, अजड व चिज्जड अशी ही त्रिविधी माया असून जड माया परमेश्वर देहातील भूत संधीला व अजड माया परमाणूच्या संधीला व्यापते. या प्रकारे जड व अजड माया शरीरातील 32 विभागात व्यापतात व राहिलेली जड माया अंतःकरणाच्या तुष्टींच्या ठिकाणी भेंडात व्यापते. अशा रीतीने शरीराच्या 36 ही विभागात त्रिविध माया व्यापून तो देह शुद्ध करते. ही त्रिविध माया मायेच्या हरित स्वरूपातील उरीच्या भावामधील असते. तिला शुद्ध चैतन्य असे म्हणतात. असे ह्या त्रिविध मायेने व्यापून टाकलेल्या देहाचा मायेला अभिमान असतो. अशा प्रकारे आजची ही डोंबेग्रामची लीळा आणि माहीम भट्टांनी विचारलेल्या प्रश्नाची सर्वज्ञांनी कशी उत्तरे दिली आहेत ती आज आपण पाहिलीत. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत राहा आणि आपल्याला असंच प्रेम कायम असू द्या. धन्यवाद. दंडवत प्रणाम.